नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता जस्ट मी धारचुला हॉटेलमधून चेकआउट केला आहे. जरा उशीरच झाला, आज साडेबारा वाजलेत आणि आता आपल्याला जायचं आहे ते गुंजी. मॅपमध्ये ऐंशी किलोमीटर दाखवत आहे आणि दोन तास चाळीस मिनटाचं रनिंग आहे. हा धारचुलाचा एंट्री पॉईंट. जी आपली आदि कैलासची यात्रा आहे त्यासाठी आपल्याला गुंजी या विलेजला पोचावं लागतं आणि तिकडून मग आपल्याला आदि कैलाश आणि ओम पर्वत हे दोन्ही अपोजिट साईडला आहेत. तर एका दिवशी आदि कैलाश आणि दुसऱ्या दिवशी ओम पर्वत असं आपण करू शकतो. नाहीतर मग तुम्हाला एकाच दिवशी मॅनेज होत असेल तर तुम्ही एकाच दिवशी दोन्ही प्लेस पण करू शकता. तर तुम्हाला ती जी नदी दिसते ती आहे काळी नदी आणि त्या नदीच्या या साईडला आहे इंडिया आणि त्या साईडला आहे नेपाळ. आणि त्या साईडला एक मध्ये ब्रिज आहे जो इंडिया आणि नेपाळला कनेक्ट करतो. तर इंडियाचे लोक नेपाळमध्ये जाऊ शकतात. आणि ही जी काळी नदी आहे ती ओम पर्वतच्या इथे त्याचं उगमस्थान आहे, तर आपण तिथे जाणार आहे. तुम्ही जर बाईकने येणार असाल तर गुंजीमध्ये लास्ट पेट्रोल पंप आहे आणि गुंजीपासून तीन ते चार किलोमीटर पाठीच ते आहे. तर तुम्ही जेव्हा गुंजीला पोचणार असाल तेव्हा आपल्या बाईकची टाकी फुल करा, जेणेकरून तुम्हाला पुढे पेट्रोल कमी नाही पडणार. मी माझ्या बाईकची टाकी तर फुल केली आहे आणि सोबत तीन लिटर पेट्रोल मी कॅरी करतो आहे, कारण आपलं टोटल रनिंग हे अराऊंड तीनशे किलोमीटर होणार आहे. इथून गुंजी, गुंजीपासून मग आदि कैलाश, मग आदि कैलाशपासून परत रिटर्न गुंजी, मग दुसऱ्या दिवशी गुंजीपासून ओम पर्वत आणि मग ओम पर्वत ते गुंजी आणि गुंजी ते धारचुला. तर त्यासाठी आपल्याला एवढं पेट्रोल कॅरी करणं गरजेचं आहे.
गुंजी या ठिकाणी पेट्रोल भेटतं, पण ते ब्लॅकने विकलं जातं. तर तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही इथून पेट्रोल कॅरी करू शकता. ते बॉटल्स किंवा कॅन वगैरेमध्ये पेट्रोल देतात. बाकी तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू एन्जॉय करा, काय मस्त व्ह्यू आहे. हे मध्ये मध्ये रस्त्याचं काम चालू आहे, इथे रस्ता बनवायला चालू केला आहे. मध्ये मध्ये असे पॅचेस आहे, पण बाकीच्या ठिकाणी रस्ता एकदम स्मूथ आहे, तुम्ही तिकडे गाडी पळू शकता. बघा आता इथे मागे पॅच होता आणि इथे रस्ता बघा एकदम स्मूथ आहे. आणि रस्त्यावर असे रिफ्लेक्टर्स वगैरे लावलेले आहेत, तर रात्रीच्या वेळे जेणेकरून रात्रीच्या वेळेस तुम्हाला विजिबिलिटी भेटते. मित्रांनो, इथं बाईक पळवायला वेगळीच मजा आहे.
हवा आता विरळ होत चालली आहे. थंडावा वाढलाय, पण गुंजी गाठण्याची ओढ त्यापेक्षा जास्त आहे. या कठीण वाटाच तुम्हाला सर्वात सुंदर ध्येयापर्यंत पोहोचवतात.
धारचुलापासून मी या रस्त्याचा आनंद घेत होतो, पण मला काय माहिती नव्हतं की पुढे या ट्रिपमधला सर्वात कठीण आणि सर्वात चॅलेंजिंग असा रस्ता माझी वाट पाहत आहे.
समोर वॉटरफॉल बघा काय मस्त आहे तो, एकदम स्वच्छ पाणी दिसतंय. आणि जागोजागी तुम्हाला असे ब्रिज दिसतील जे की बी आर ओने बांधलेत. असे ब्रिज तुम्हाला क्रॉस करावे लागतात टर्निंगला, आणि असं टर्निंग घेऊन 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 पुढे जायचं आहे. तर तुम्हाला ही काळी नदी दिसते, ही पकडून पकडूनच आपल्याला समोर जायचं आहे. आणि माहीत नाही तुम्हाला गोप्रोमध्ये ते दिसतंय की नाही, तिथे मला एक मागच्या साईडला एक टॉपचं शिखर दिसतंय फुल व्हाईट कलरमध्ये. बाकी थोडं थोडं ऑफ रोडचे पॅच चालू झालेत आता. मध्ये मध्ये बी आर ओने चांगले रस्ते बांधलेत आणि ह्या रस्त्यांचं काम थोडं होईल, पण हळूहळू होईल. बाकी या रस्त्यावर गाडी पळवायला एक नंबर मजा येते. मी विचार करतो जेव्हा हा रस्ता पूर्ण बनेल तेव्हा इथे राईड करायला काय मजा येईल.
मित्रांनो, इंडियन आर्मीची गाडी, सल्यूट आहे इंडियन आर्मीला.
रस्ते हे एवढे पण चांगले नाहीत, काय काय असे पॅच आहेत तुम्हाला चढवावे लागतात. आता तो खाली पॅच बघा आहे, आणि तिकडून असा राऊंड फिरून याच्या याच्या मागून असा आलोय, तुम्हाला दाखवतो इकडे. ते इकडे बघा टेम्पो एक हे झाला. तर रेडबुल आता इथे लावली आहे आणि आपल्याला ही वॉटर क्रॉसिंग क्रॉस करायची आहे. तुम्ही बघू शकता ते गाडी थांबली आहे वॉश करण्यासाठी. तर मी आता इथूनच जाईल असं बाईकवरून, पण पूर्ण भिजणार आहे. गोप्रो वगैरे मी काढून ठेवला आहे. ओ भाई, पूर्ण कपडे भिजले. पाणी एकदम बर्फासारखं आहे, एकदम थंडगार. आणि तुम्हाला गाडीची हालत दाखवतो, पूर्ण बॅग वगैरे पूर्ण भिजले, टँक बॅग. तर आता मी जास्त थांबत नाही, गाडी पळवतो आणि थेट भेटतो तुम्हाला गुंजीला. तर मी तसा खालून असा डोंगराच्या पाठून असा असा नागवळणी रस्त्याने आणि इथून असा मागून आलो इकडे. आणि तुम्हाला दिसतंय वरती, अजून तर आपल्याला आणखी जवळ जायचंय. झूम करून दाखवतो, एक नंबर व्ह्यू आहे. इकडे जागोजागी असे वॉटरफॉल्स आहेत. ऑलराईट, तर मित्रांनो फायनली गुंजी गाव आलंय. तुम्हाला दिसते त्या साईडला आणि या साईडला पण आहे. तर मी आता इथेच एक रूम बुक करतो आणि भेटूया तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, उद्याचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण आपण आदि कैलासला जाणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ओम पर्वतला. तर भेटूयात पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत keep loving, keep watching, bye bye.